नमस्कार मंडळी, आज आपल्याला बनवायचा आहे एकदम झटपट तयार होणारा मऊ लुसलुशीत जाळीदार असणारा सेट डोसा. कमीत कमी साहित्यामध्ये आणि एकदम कमी वेळामध्ये आपला हा सेट डोसा बनवून तयार होतो. तर चला तर मग एकदम झटपट तयार होणारा हा डोसा कसा तयार करायचा ते बघूया. डोसा तयार करण्यासाठी या ठिकाणी आपण एक कप पोहे घेतलेले आहेत. तर सगळ्यात अगोदर आपल्याला या ठिकाणी पोहे भिजू घालून घ्यायचे आहेत. पोहे मी छान चाळून घेतलेले आहेत. पोहे आपल्याला दोन पाण्याने छान स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. पोहे मी छान स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला एक कप रवा टाकून घ्यायचा आहे. बारीक किंवा जाड रवा कुठलाही रवा तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. तर यामध्ये मी अर्धा कप दही टाकून घेत आहे. दही टाकून आपण मिश्रणाला छान असं मिक्स करून घेऊया. यामध्ये मी अर्धा कप दही टाकून घेतलेला आहे. दही टाकल्यानंतर आपल्याला या मिश्रणाला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. दह्याच्या कपामध्ये मी दोन चमचे पाणी टाकलेले आहे. ते पाणी देखील आपण या मिश्रणामध्ये टाकून घेतलेलं आहे. या ठिकाणी मी अर्धा कप पाणी घेतलेलं आहे. पाणी आपल्याला थोडं थोडं टाकत हे मिश्रण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मध्ये मी सुरुवातीला दोन चमचे पाणी टाकलं होतं, ते दोन चमचे आणि अर्धा कप आपण या ठिकाणी पाणी वापरलेलं आहे. मिश्रण मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता मिश्रण आपल्याला जरा वेळ साईडला ठेवून द्यायचं आहे. डोशासोबत खाण्यासाठी आपल्याला एक झणझणीत आणि चविष्ट अशी चटणी तयार करायची आहे. चटणी तयार करण्यासाठी मिक्सरचा एक जार घेतलेला आहे. त्यामध्ये आपण अर्धा कप भाजून घेतलेले शेंगदाणे टाकून घेतलेले आहेत. दोन चमचे आपल्याला यामध्ये डाळवं टाकून घ्यायचं आहे. दोन हिरव्या मिरच्या, एक अद्रकचा तुकडा आणि एक लसणाची पाकळी आपण यामध्ये टाकून घेतलेली आहे. भरपूर अशी आपल्याला या चटणीमध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे आहे. एक वाटी आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि चटणी आपल्याला मिक्सरला एकदम बारीक अशी वाटून घ्यायची आहे. एकदम कमी साहित्यामध्ये आणि चविष्ट अशी आपली ही चटणी तयार होते. बघू शकता तुम्ही, मिक्सरला फिरून मी अशा पद्धतीने ही चटणी तयार करून घेतलेली आहे. एका बाउलमध्ये आपल्याला चटणी काढून घ्यायची आहे आणि चटणीला आपल्याला जिरे, मोहरी आणि लाल मिरचीचा तडका द्यायचा आहे. हा तडका आपल्याला चटणीवरती टाकून घ्यायचा आहे. डोशासोबत खाण्यासाठी एकदम झणझणीत आणि चविष्ट अशी आपली ही चटणी तयार झालेली आहे. आता आपला जो रवा आणि पोहे आहेत ते देखील छान भिजलेले आहेत. मिक्सरला आपल्याला हे देखील बारीक असं वाटून घ्यायचं आहे. मिक्सरच्या जारमध्ये आपल्याला अर्ध मिश्रण टाकून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला अर्धा कप पाणी टाकायचं आहे आणि एकदम बारीक असं आपल्याला याला वाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण डोशाचंही मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. मिक्सरला फिरून घेतलेले हे मिश्रण आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. बाकीचे राहिलेले जे मिश्रण आहे ते देखील आपण सेम याच पद्धतीने बारीक करून घेऊया. दुसरं देखील आपण मिश्रण मिक्सरला छान फिरून घेतलेलं आहे. राहिलेलं मिश्रण देखील मी या ठिकाणी बारीक करून घेतलेलं आहे. ते मिश्रण देखील आपण सेम बाउलमध्येच काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आपण या ठिकाणी इन्स्टंट डोसे तयार करत आहोत. डोसे छान फुलण्यासाठी, डोश्याला छान जाळी पडण्यासाठी यामध्ये आपल्याला इनोचा वापर करायचा आहे. इनोच्या ऐवजी तुम्ही या ठिकाणी खायच्या सोड्याचा देखील वापर करू शकता. जर तुम्हाला इनो टाकायचा नसेल, खाण्याचा सोडा वापरायचा असेल, वन फोर टीस्पून तुम्हाला या ठिकाणी खाण्याचा सोडा वापरायचा आहे. एक इनोची पूर्ण पुडी मी यामध्ये टाकून घेत आहे.
डोशाचं हे मिश्रण तयार करण्यासाठी मला दीड कप आणि दोन चमचे पाणी लागलेलं आहे. इनो टाकून आपल्याला मिश्रण परत एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्याची जर गरज वाटली तर तुम्ही यामध्ये थोडंसं पाणी टाकू शकता. एवढं पातळ मी हे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. या पिठाचे आपले डोसे एकदम मस्त जाळीदार आणि छान तयार होतील. आपली चटणी तयार आहे. आता आपल्याला डोसे तयार करून घ्यायचे आहेत. कमी गॅसवरती आपण तवा छान गरम करून घेतलेला आहे. तव्याला आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. मध्यम आचेवरतीच आपल्याला हे डोसे तयार करून घ्यायचे आहेत. दीड पळी आपण मिश्रण तव्यावरती टाकलेलं आहे आणि हलक्या हाताने आपण याला पसरून घेतलेलं आहे. जास्त आपल्याला पातळ न करता थोडंसं जाडसर हे डोसा तयार करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण हा डोसा तयार करून घेतलेला आहे. एकदम जाळीदार आणि मऊ लुसलुशीत असे आपले हे डोसे तयार होतात. तर यावरती मी एक झाकण ठेवलेलं आहे आणि अर्धा ते एक मिनिटानंतर आपण हे झाकण उघडून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही एकदम मस्त अशी डोशाला जाळी पडलेली आहे. एकदम जाळीदार असा आपला हा डोसा तयार झालेला आहे. डोशाची एकच बाजू आपल्याला या ठिकाणी भाजून घ्यायची आहे. आता आपल्याला दुसरा देखील डोसा सेम याच पद्धतीने तयार करून घ्यायचा आहे. तव्याला मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. गॅस मी मध्यम आचेवरती ठेवलेला आहे. दुसऱ्या डोशाला देखील मस्त अशी जाळी पडलेली आहे. दुसरा डोसा देखील आपला एकदम मस्त असा तयार झालेला आहे. सेम याच पद्धतीने आपल्याला बाकीचे राहिलेले सर्व डोसे तयार करून घ्यायचे आहेत. बनवण्यासाठी देखील एकदम सोपे आहेत. डाळ तांदूळ भिजू न घालता आपण एकदम इन्स्टंट हे डोसे तयार करू शकतो. आपले जे डोसे आहेत ते बघू शकता तुम्ही मस्त जाळीदार झालेले आहेत, मऊ झालेले आहेत आणि एकदम लुसलुशीत देखील झालेले आहेत. चटणी देखील एकदम चविष्ट आहे, पौष्टिक आहे. तर सकाळच्या गडबडीमध्ये अशा पद्धतीने तुम्ही हे डोसे तयार करू शकता. तर एकदम कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळेमध्ये आपले हे डोसे बनवून तयार होतात. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते मला नक्कीच कमेंट करून कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एखाद्या छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.